नमस्कार मंडळी, आपलं चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मी आज निघालो आहे अक्कलकोटला जाण्यासाठी, अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथून मी अक्कलकोटहून तुळजापूरला जाणार आहे. आणि एक सिरीज मी तयार करतो अक्कलकोट, तुळजापूर तिथली माहिती देण्यासाठी. आपल्यापैकी बरेच जण आपण नेहमीच जात असतो अक्कलकोटला, पण अक्कलकोटच्या काही अशा गोष्टी आपल्याला माहीत आहेत का की जसं आपण रात्री अपरात्री अक्कलकोटमध्ये जेव्हा पोचतो, कधी आपली राहण्याची व्यवस्था होत नाही, कधी आपल्यासोबत जर कुटुंबात लहान बाळ असेल, रात्री अपरात्री अक्कलकोटला पोचल्यावरती त्याच्या दुधाची व्यवस्था आपली तिथं होत नाही. मग अशा वेळेस अक्कलकोटमध्ये आपल्याला कुणी आहे का की ज्यांना आपण मदत मागू शकतो? तुम्हाला सांगतो, अक्कलकोटमध्ये असा एक युवा वर्ग आहे जो रात्री अपरात्री आपल्या कोणत्याही अडचणीसाठी धावून येतोय. या सिरीजमध्ये मी आपल्याला त्यांचा परिचय करून देणार आहे. त्याचसोबत आपल्याला हे माहीत आहे का की समर्थ रामदासांनी अक्कलकोटमध्ये श्रीराम मंदिराची स्थापना केली आणि हे राम मंदिर, या राम मंदिरामध्ये असलेली जी मूर्ती आहे ही अनोखी आहे, ही इतर कुठल्याही राम मंदिरात आपल्याला पाहायला मिळत नाही. तर हे राम मंदिर आपल्याला माहीत आहे का कुठं आहे? त्याचसोबत स्वामी समर्थांनी 124 वर्षापूर्वी अक्कलकोटमध्ये जे पहिलं अन्नछत्र सुरू केलं ते आजही गेले 124 वर्ष सुरू आहे. ते कुठं आहे हे आपण कधी म्हणजे हे माहीत आहे का आपल्याला? आपल्याला हे माहीत आहे का की आज जे अन्नछत्र आपण जिथं जातो ते अन्नछत्र ज्या मूळ जागेत सुरू झालं, एका छोट्याशा जागेत, ती जागा आपण पाहिली आहे का? जर आपल्याला माहीत नसेल तर या सिरीजच्या माध्यमातून ही सर्व माहिती मी आपल्याला द्यायचा प्रयत्न करणार आहे. आजच्या या प्रवासात Pune To Akkalkot या प्रवासाची मी माहिती देतोय, रस्ते कसे आहेत त्याची माहिती देतोय आणि या सिरीजमध्ये ही इतर सर्व माहिती मी आपल्याला देणार आहे. तर ही संपूर्ण सिरीज आपण पाहावी ही विनंती. चला तर मग माझ्यासोबत अक्कलकोटला. धन्यवाद. मित्रांनो, सकाळचे 11:30 वाजलेत आणि मी आता पुण्यातनं निघालोय स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला. हा सगळा पावसाळा म्हणजे आत्ताचा, या पावसाळ्यात अक्षरशः कुठेही बाहेर पडता आलं नव्हतं. आता जरा उघडीप मिळाली आहे म्हणून मग विचार करतोय, म्हटलं आता कामाची सुरुवात करायची तर सगळ्यात आधी स्वामींचा आशीर्वाद घेऊ. चला तर मग माझ्यासोबत स्वामींच्या दर्शनाला.
आणि ही सगळी माहिती, हा प्रवास कसा होतोय, कुठं मी थांबतोय, काय, ही सगळी माहिती मी आपल्याला प्रवासात देत राहीनच. लेह लद्दाखचं फील इथंच येतं आता. अक्षरशः असे खड्डे आहेत ना, तुम्हाला लद्दाखला जायची गरज नाहीये. 12:20 झालेत आणि आत्ताशी मी फुरसुंगीचा जो टोल नाका आहे, जुना बंद पडले, त्या टोल नाक्यापाशी आत्ता पोचलोय. सोलापूर अजून 224 किलोमीटर आहे, म्हणजे मला अजून कदाचित अजून 5 तासाचा प्रवास आहे हा सगळा. 1 वाजत आलाय आणि अजून उरळीमध्येच आहे मी. मला वाटतं 6-7 वाजतील याला जायला, अक्कलकोटला पोचायला. प्रवास व्यवस्थित होतोय, ढगाळ वातावरण आहे पण पाऊस नाही आहे अजून. चला, बऱ्याच वेळानंतर छान मोकळा असा रस्ता मिळालाय. आणि मी तुम्हाला म्हणालो तसं फार जोरात जाणं, जोरात चालवणं असलं काही मी करत नाही कधी. म्हणजे 80-90 हा मॉडरेट स्पीड आहे, तुम्ही बघू शकता. तेवढ्या वेगावरती म्हणजे आपल्याला गाडीचंही नियंत्रण राखता येतं. मला आता खडकीमध्ये थांबायचं आहे, म्हणजे ते रावणगावच्या पुढं खडकी आहे, तिथं तो मी तुम्हाला म्हटलं होतं ना कंपनी ऑपरेटेड कोको, म्हणजे company owned company operated petrol pump आहे. रस्ता तसा मोकळा आहे, प्रवास व्यवस्थित सुरू आहे. हे आलं खडकी आणि हा आला आपला पेट्रोल पंप. इथं रिफ्युएलिंगला सगळ्यात बेस्ट आहे. मित्रांनो, खडकीला फ्युल स्टेशनला थांबलोय आणि आता निघतोय पुढच्या प्रवासाला. बघूया आता कुरकुंभ किंवा कुठंतरी जेवायलाच थांबावं आता. आता इडली वडा नको, 2 वाजलेत कारण. बघूया. मी आता पोचलोय भिगवणमध्ये. हे ज्योती हॉटेल इथं.
हे जे ना भिगवणमधनं असा टेबल टॉप व्ह्यू भारी दिसतो. त्या उजनी धरणाचं पाणलोट क्षेत्र जे आहे, म्हणजे बॅकवॉटर जे म्हणतो ना, ते असं भिगवणच्या इथपर्यंत येतं. हे जे उजनी जलाशय आहे ना, माझा पूर्वीचा प्रवासातला अनुभव फारसा चांगला नाही. जेवढा आपण हॉटेल म्हणजे हॉटेल दिसलं आणि नको हे नको पुढं जाऊ असं जेव्हा म्हणतो ना, तेव्हा बऱ्याचदा मला असे अनुभव आले आहेत की पुढं आपल्याला कधीच चांगलं असं हॉटेल मिळत नाही. पुणे सोलापूर रस्ता आता तसा राहिलेला नाही पूर्वीसारखा, पण ते पूर्वीचे जे अनुभव आहेत ते पाहता आता असं वाटतंय की इथं थांबावं आणि थोडं का होईना जे काय असेल ते खाऊन घ्यावं. जी वही ना, थाली में क्या आएगा?
बस यही बताया।
क्या क्या तो सब्जी कौन सा है पर?
तीन सब्जी आएगा, रोटी आएगा, राइस आएगा, पापड़ आएगा,
सब्जी कौन सा है?
पनीर का सब्जी आएगा, दाल बाटी आएगा, मिक्स वेज आएगा।
अच्छा, और रोटी?
रोटी मैदे तंदूरी है, मैदे बीट रोटी।
तवा रोटी है? वीट रोटी है?
हाँ,
तवा रोटी या तंदूर रोटी है?
तंदूरी का बीट रोटी आएगा।
चलेगा, ठीक है, दे देना. पुरी भाजी खाणार होतो, राईस प्लेटवर आलो. कितना है?
200 राइस आया ऑनलाइन के।
हम्म? ये कितना है? थाली का कितना है?
250।
250 रुपये. और पानी का? राईस प्लेट 250 रुपयाला आहे आणि पाण्याची बॉटल असं 280 रुपये घेतले त्यांनी. ठीक आहे, म्हणजे राईस प्लेट खाण्या इतपत छान जागा नाही इथं. पूर्वी जेव्हा मी यायचो पुरी भाजी छान मिळायची सकाळी. चला आता आपल्याला अक्कलकोट गाठायचं आहे आज. आज खूपच निवांत चाललाय प्रवास माझा. दूर त्या ज्या इमारती दिसत आहेत तिथं आहे पळसदेव. उजनी धरणाचं जलाशय म्हणता येईल याला. इंदापूर ओलांडतोय.
काय वरातीत लावायचं काय हॉर्न एवढा जोर जोरात वाजवत चाललाय, अवघड आहे बाबा. पण हे सगळे ट्रकवाले पण कलाकार असतात. बघतोय काय रागानं आणि काय वागानं, बापरे. ते ट्रकवरचे जे कोट्स असतात ना, भन्नाट असतात, भन्नाट. हे आहे मोडनिंब. मोडनिंब क्रॉस करतोय आता. झाला आता कंटिन्युअस 2-2.5 तास चालवतोय. थोडं स्ट्रेच आउट होणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर मग. आणि जेवलोय ना भरपूर, त्यामुळं थोडं असं आळसल्यासारखं होतं आणि त्यात हे ढगाळ वातावरण आहे. आता तोंडावर पाणी मारतो आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया. मित्रांनो, आता आपण ओलांडत आहोत मोहोळ हे शहर. आता वाजलेत 4:45 आणि सोलापूरच्या जवळपास आलोय आता आपण. आता जो फ्लायओव्हर येईल तो ओलांडून अजून पुढं जायचं आहे. आपल्याला जर सोलापूर ST स्टँडकडे जायचं असेल तर हा जो डाव्या हाताचा सर्व्हिस रोड आहे इथून खाली जायचं आणि त्या अंडरपास किंवा या पुलाच्या खालनं उजवीकडे वळायचं आहे. आपण सोलापूर बस स्थानकाकडे जातो आणि हा जो रस्ता आहे, आपल्याला जर तुळजापूरला जायचं आहे तर इथून सरळ जाऊन हा फ्लायओव्हर क्रॉस केल्यानंतर डाव्या हाताला वळायचं आहे. आता जो चौक येईल तिथून पुन्हा आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. समोरच तुम्हाला ती कृषी उत्पन्न बाजार समितीची कमानी दिसेल, ती एक खूण तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे या चौकातनं उजव्या हाताला वळालो की आपल्याला अक्कलकोटच्या दिशेला जायचं आहे. डाव्या हाताला जर वळालो तर आपल्याला हैदराबादकडे जाता येतं. आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चौकातून उजवीकडे वळालो की पुढं एक चौक येतो हा, आणि ह्या चौकातनं आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे. रस्ते या वर्षापासून हे असेच आहेत इथले, त्यातल्या हे आता बरे आहेत म्हणायचे. कधी काळी इथं नुसते खडी होती.
मित्रांनो, सोलापूर शहरातनं पाण्याची टाकी लक्षात ठेवायचं. त्या पाण्याच्या टाकीपासून डाव्या हाताला आपण वळालो की हा असा कॉन्क्रीट रस्ता सुरू होतो आणि हा रस्ता अक्कलकोटला जातो. सोलापूर ते अक्कलकोट हा संपूर्ण मार्ग कॉन्क्रीट करण्यात आलेला आहे, सिमेंटचा करण्यात आलेला आहे. आता या मोठ्या महामार्ग स्वरूपाचे रस्ते केल्यामुळं अवघ्या अर्ध्या तासात आपण सोलापूरमधनं अक्कलकोटमध्ये पोहोचतो. आता इथं पण टोल आकारला जातो, टोल नाका उभा करण्यात आलेला आहे. आता याच्या टोलचे किती पैसे आहेत ते बघूया, कळेल आपल्याला. या संपूर्ण प्रवासात किती टोल आपल्याला भरावा लागला त्याची सगळी माहिती मी देईन आपल्याला शेवटी. आता आपल्याला अक्कलकोटला एक्झिट घ्यायचं इथनं आणि ज्यांना गाणगापूरला जायचं ते सरळ जाऊ शकतात. आता इथून एक युटर्न आहे बरं का, म्हणजे ह्या पुलाच्या खालनं उजव्या हाताला आपल्याला वळायचं आहे. गुगल मॅप्स कदाचित इथं दाखवत नाही आपल्याला, पण एक लक्षात ठेवा की आपल्याला इथनं उजव्या हाताला वळायचं आहे. आणि उजव्या हाताला वळून म्हणजे युटर्न घेतला आहे आपण थोडक्यात. पुलाखालनं युटर्न घेतला आपण आणि आता आपण पुन्हा डावीकडे वळणार आहे. म्हणजे हा जुना अक्कलकोटचा रस्ता आहे, जुना रस्ता आहे हा. हे बघा, इथं अक्कलकोटकडे जाण्याचा मार्ग असं लिहिलेलं आहे. आता याचं काम सुरू आहे, जो अक्कलकोटमधला आतला रस्ता जो आहे, पण हा रस्ता खराब आहे, म्हणजे अजून याचं काम अर्धवट झालेलं आहे. इथं बऱ्यापैकी काळजीपूर्वक गाडी चालवायची आपल्याला. आता हा मुख्य चौक येतो अक्कलकोटचा. इथून सरळ आपण गेलो तर बसस्थानक जे तिथं जातो आणि उजव्या हाताला आपण वटवृक्ष मंदिराकडे जायचा हा रस्ता आहे. हे बघा, इथं स्वामी समर्थ मंदिर लिहिलेलं आहे, गाणगापूरकडे हा जातो.
5.5 तास प्रवास केल्यानंतर मी आता अक्कलकोटमध्ये दाखल होतोय. मंडळी, मला थोडी माहिती म्हणजे टोलचा आपण नेहमी मला विचारत असता की किती टोल लागला तेही सांगत जावा. तर टोल मला अक्कलकोटमध्ये येईपर्यंत 400 रुपयाचा टोल लागलेला आहे. आणि आत्ता म्हणजे that includes जो आता वळसंगला जो नवीन टोल झाला आहे, म्हणजे सोलापूर ते अक्कलकोट रस्त्यामध्ये जो टोल आहे 65 रुपयाचा तो धरून. आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचे ते इथले पार्किंगचे चार्जेस जे आहेत 50 रुपये. मित्रांनो, एक लक्षात घ्या की पूर्वी आपण ह्या पार्किंगमध्ये इथं पैसे भरायचो आणि बाहेर पडताना इथूनच ह्याच गेटमधनं बाहेर पडत असे. आता तसं नाही आहे. आपण ज्या गेटमधनं एंटर करतोय ते गेट पूर्ण सेपरेट ठेवलं आहे फक्त एंट्रीसाठी, आणि बाहेर पडायचं असेल म्हणजे एक्झिटचं गेट हे दुसरीकडे आहे, ते पलीकडच्या बाजूला इथून अजून बाहेर आपल्याला बाहेर पडावं लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथलं पार्किंग हे 50 रुपये आहे, पण 24 तासांसाठी त्याची व्हॅलिडिटी आहे. आपण जर का इथं मुक्काम करणार असाल तर ती पार्किंगचं तिकीट आपलं जपून ठेवा, म्हणजे 24 तासांमध्ये आपल्याला किती वेळा यायचं असेल तर आपण येऊ शकतो. मी पार्किंगला गाडी लावली आणि थेट आता मंदिरात आलो, कारण तुम्हाला म्हणालो तसं मला सकाळपासून सगळ्यात जास्त उत्कंठा, उत्सुकता होती ती मंदिरात अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, म्हणून मी इथं वटवृक्ष मंदिरात आलो. संध्याकाळ झालेली होती, आरती होईल म्हणजे आरतीच्या वेळेत मी पोचलो होतो. इथं आल्यावरती मला असं सांगण्यात आलं की श्रावणी सोमवार असल्यामुळे आरती होत नाही संध्याकाळची, पण दर्शन मात्र अप्रतिम झालं. खूप सुंदर असं दर्शन झालं. बराच वेळ म्हणजे मनसोक्त मला जेवढा वेळ बसायचं होतं तेवढा वेळ मी बसू शकलो मंदिरात, आणि मग तिथून बाहेर पडायचा मी निर्णय घेतला. आता मी चाललो होतो अन्नछत्रामध्ये प्रसाद घेण्यासाठी.
मित्रांनो, अक्कलकोटमध्ये अजून एक अवलिया आपल्याला भेटायचं आणि त्या अवलियाचं नाव आहे प्रतीक पिंगळे. निस्वार्थ सेवा कशाला म्हणतात याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. मी तुम्हाला त्यांचा परिचय करून देतो. हे जे समोर ना आता टू व्हीलरवरती जे येत आहेत हे आहेत प्रतीक. नमस्कार प्रतीक. मित्रांनो, जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की अक्कलकोटमध्ये आपल्याला रात्री अपरात्री कोणतीही मदत लागली तर तो मदत करणारा अक्कलकोटमधल्या काही युवकांचा एक समूह आहे. त्या समूहामधलाच हा प्रतीक. आणि प्रतीकची आणि त्याच्या मित्रमंडळींची जी काम करण्याची जी कार्यप्रणाली आहे याची सविस्तर माहिती मी आपल्याला उद्याच्या व्लॉगमध्ये देतोय. Till then, stay happy, stay connected. Thank you.